विधानसभा निवडणुकीत मध्य नाशिक मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांनी नाशिक शहर भयमुक्त आणि ड्रग्जमुक्त नाशिक करण्यासाठी कंबर कसली आहे. प्रचारातील त्यांची पंचसूत्रे सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. प्रचार संपायला आता अवघे काही तास शिल्लक आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज सर्वच उमेदवारांकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. वसंत गीते यांच्या प्रचारार्थ आज भव्य अशा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आकाशवाणी टॉवर या ठिकाणाहून बाईक रॅलीला प्रारंभ झाला. त्यानंतर स्वामी समर्थ केंद्र, भाजी market, pumping station, Joha circle, Camel House, Sagar sweet, pumping station, Saubhagyanagar, Tuljabhavani मंदिर, भाजी मार्केट आदी मार्गावरून बाईक रॅली मार्गस्थ झाली. यावेळी ठिकठिकाणी वसंत गीते यांचे स्वागत झाले. वसंत गीते आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. मध्य मतदारसंघात परिवर्तन हवा आहे. वसंत गीते यांनी महापौर असताना केलेली कामं अजूनही नाशिककरांना स्मरणात आहे. तसेच एक टर्म आमदार झालेल्या वसंत गीते यांना प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे. तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यात ते नेहमीच तत्पर असतात. त्यामुळे मध्य मतदारसंघातून वसंत गीते हेच योग्य पर्याय असल्याचा विश्वास यावेळी आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि मतदारांनी व्यक्त केलेला आहे.
आज या ठिकाणी मध्य नाशिक विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वसंतभाऊ गीते यांच्या प्रचारार्थ मोटरसायकल रॅली बहुसंख्येने आज या ठिकाणी संपन्न झाली. मी आपल्या माध्यमातून गंगापूर रोडवासियांना नम्र विनंती आणि आवाहन करतो की आपल्याला आपलं नाशिक शहर हे भयमुक्त करायचं आहे, हे ड्रग्जमुक्त करायचं आहे. यासाठी येत्या 20 तारखेला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या वाजेपर्यंत अनुक्रमांक नंबर 1 माननीय वसंतभाऊ गीते यांना बहुमताने आपण निवडून द्या.
नाशिक मध्यचे उमेदवार वसंतराव गीते यांच्या प्रचारार्थ आज सर्वजण इथं जमलेले आहेत. नाशिक मध्यमधून वसंतराव गीते यांची निशाणी आहे मशाल आणि मशालीचं चिन्हाच्या पुढं आपण 1 नंबरला बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो. त्याचप्रमाणे माननीय वसंत गीते हे आपल्या मध्यमध्ये माजी आमदार आहेत आणि त्यांनी चांगल्या कामात त्यांची पावती आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी नाशिकचा विकास महापौर असताना केलेला आहे आणि मध्ये ते आमदार असतानासुद्धा त्यांनी नाशिकचा विकास केलेला आहे. असा जाणता वसंत याला आपण मदत कराल अशी माझी अपेक्षा आहे. मी पुन्हा एकदा आपल्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आव्हान करतो, आपण सर्वजण सुज्ञ नागरिक आहात. गेल्या अनेक वर्षापासून गेल्या 10 वर्षामध्ये भाजप सरकारने जे चुकीच्या पद्धतीने कामं केलेले आहेत आणि ते कामं अत्यंत घाणेरडे असे कामं झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये नफेखोरी आणि कुठल्याही पद्धतीने जे कॉन्ट्रॅक्ट दिले गेले त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खाल्लेले आहेत. म्हणून माझी विनंती आहे की आपण सर्वजण सुज्ञ मतदार आहात, वसंतभाऊ गीतेंना मदत कराल आणि त्यांना प्रचंड मताने निवडून आणाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसंत भाऊ गीते युतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे मी आमचे सर्व सहकारी आज आम्ही रॅली काढलेली आहे भाऊंच्या प्रचारार्थ. तरी सर्वांनी भाऊंच्या एक नंबरच्या बटनला दाबून भाऊंना प्रचंड मतांनी निवडून द्यावे अशी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने व शिवसेना, उद्धव गट आणि काँग्रेसच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो. आपल्याला नाशिक हे ड्रगमुक्त करायचं पहिलं तर. छोटे बाबीचे बरेच कारनामे चालू आहेत सध्या तरी, त्या सर्वांना आळा घालायसाठी आपल्याला वसंत भाऊंचे हात बळकट करायचे, तसेच माननीय शरद पवारांचे पण हात बळकट या माध्यमातून होतील. तरी आपण सर्वांनी वसंत भाऊंचा प्रचंड मताने विजयी करावा ही विनंती.
नमस्कार, मी श्रद्धा सुरेश दुसाने, नाशिक शिवसेना महानगर प्रमुख, कपालेश्वर ट्रस्टी. इथे एक 10 वर्षापासून मागील म्हणजे 2 टर्मपासून इथे विद्यमान आमदार एक महिला आहेत. त्यांनी खरं महिलांच्या सुरक्षतेसाठी काय केलं हे त्यांनी स्वतःचा विचार करावा. जी युवा पिढी आज आपण देशाचं भवितव्य बघतो तिला नशेच्या मार्गी लावलेलं आहे, तर हे कुठेतरी आपल्याला थांबवायचं आहे. देशाचं भवितव्य आपल्याला घडवायचं आहे. हे अशी युवा पिढी अशी वाया गेलेली आपल्याला चालणार नाही. तर त्याच्यासाठी एक वसंतभाऊ जेव्हा आमदार होते तेव्हा त्यांची कारकिर्दी बघावी. त्यांनी जे कामं केले, सर्वसामान्यांच्या मध्ये रात्रंदिवस वाहत जाणारे, सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारे असे आमचे धडाडीचे वसंतभाऊ गीते यांचा अनुक्रमांक हा 1 आहे आणि निशाणी ही मशाल आहे. तर सर्वांनी त्यांना बहुमताने विजय करून द्यावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसंत भाऊ जे नाशिक मध्यमधनं उमेदवार आहेत, आघाडीचे उमेदवार आहेत, उबाठाकडनं त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ती अगोदरच एक दीड महिन्यापासून त्यांची डिक्लेअर झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी प्रचारात खूप चांगल्या पद्धतीने आघाडी विरोधी पक्षाचा व विरोधी उमेदवाराचा त्याच्याबद्दल जनतेत प्रचंड नाराजी आहे. मी तर मतदारामध्येच नाही आहे तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खूप मोठी नाराजी आहे. त्यांची जी काम करायची पद्धत त्याच्यामुळे सर्व लोक नाराज आहेत. आणि आत्ता नक्कीच मी सर्व मतदारांना अपील करेल नाशिक मध्यच्या आणि प्रामुख्याने गंगापूर रोड कॉलेज रोडच्या की आपल्याला हा उमेदवार आता जो आहे, जे सध्या आमदार आहेत तर त्यांना बदलून नवीन आमदार द्यायचा आहे आणि वसंतभाऊसारखा प्रामाणिक कार्यकर्ता आपल्याला परत भेटणार नाही आहे. वसंतभाऊ महापौर होते, त्यांचं महापौर च्या काळातलं एक चांगलं काम महानगरपालिकेत त्यांनी केलेलं आहे, नाशिकचा विकास केलेला आहे. आमदार पण 5 वर्ष होते, त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे आणि सर्वसामान्यांचा एक कार्यकर्ता म्हणून ते काम करतात.
प्रत्येकाने जावं, आपलं काम करून घ्यावं, प्रत्येकाला अवेलेबल होणारा एक आपला उमेदवार आहे. तर मी सर्वांना अपील करेल, कळकळीचं अपील करेल की सर्वांनी त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं आहे. त्यांची निशाणी मशाल आहे. येत्या 20 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला मतदान करायचं आहे. आपणच नाही आहे तर आपण सर्व मित्र कंपनी असेल, आजूबाजूचे जे परिसरातील नागरिक असतील, सर्वांना काही प्रत्येकाने फोन करावे आणि त्यांना बोलून सर्वांनी मतदान करून घ्यायचं. आणि वसंतभाऊचा विजय आज निश्चित झालेला आहे. खूप चांगलं वातावरण आहे आणि निश्चितच वसंत भाऊंना मी शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण त्याच्या पाठीशी उभं राहायचं आणि त्यांना भरपूर मतांनी निवडून द्यायचं आहे.
आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून, मध्य विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला वसंत भाऊ जे व्यक्तिमत्व आपल्याला उमेदवार म्हणून इथे पक्षाने दिलं आहे, त्यांच्याबद्दल माझ्या शब्दात मांडणं, त्यांची कारकिर्दी माझ्या शब्दात मांडणं फार थोडी आहे, तरी दोन शब्दात मी त्यांचं वर्णन करू इच्छिते. त्यांचे व्यक्तिमत्व पारदर्शक आणि अनुभवी हा दोन मुद्दा आपल्याला पटण्यासारखा आहे. दुसरं असं, सध्याची परिस्थिती पाहता आपल्याला या प्रभागात किंवा आपला जो मध्य विभाग आहे त्याची प्रगती अतिशय संत गतीने चालली आहे. सुरक्षेचा मुद्दा असू द्या, ड्रग्सचा मुद्दा असू द्या, हा सगळा मुद्दा फार जोरावर आहे. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत हे आम्हीच देऊ इच्छिता, 1500 रुपयावर बहिणींचे मतं विकत घेऊ इच्छिता. आपले अमूल्य मत आपण वाया न घालता क्रांतीच्या ज्योतीने मशाल पेटवा आणि वसंत भाऊंना विजयी करा, हेच आपणास मी विनंती करते. धन्यवाद.
वसंत गीते यांच्या प्रचारार्थ 2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या सभेमुळे त्यांचे पारडे जड असल्याचे देखील बोलले जात आहे. यावेळी उपस्थित श्रद्धा दुसाणे, योगिता पाटील, शिल्पा चव्हाण, माजी महापौर यतीन वाघ, माजी महापौर विनायक पांडे, अण्णासाहेब पाटील, बाळासाहेब कोकणे, सचिन बांडे, रवींद्र जाधव, बंडू सोनवणे, बाळासाहेब आहेरराव, किशोर शिरसाट, पंकज जाधव, नागरगोजे सर, नाना निकुंभ, चेतन कारे, मधुकर हिंगमिरे, ऋषी वर्मा, वसंत वाघ, विनोद नुनसे, वीरेंद्र टिळे, संजय चिंचोरे, सुनील भालेकर, सतीश शाहीर, गोकुळ मोरे, आनंद गटकळ, आदित्य गोडके, राकेश साळुंके, शिवाजी कारवाल, महेश इंगमिरे, सागर आडगावकर, अनिल भिडे, राजेंद्र जगदाळे, राजेश येवलेकर, किशन सहाणे, कपिल करंजकर, रवी तांबे, रमेश जाधव, राजू येवले, बाळासाहेब शिंदे, धनंजय निकाळे, शिवा उगले, राजू मोरे, कुणाल बोरसे, अविनाश डोली, अनिल सलादे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.